हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर चला बघा, आज झाला उशीर व्हिडिओ बनवायला.
जेवायला पण.
जेवायला पण. हे बघा, हिमांशू इथे जेवतोय.
या जेवायला मित्रांनो.
या जेवायला. काय?
भेंडीची भाजी, कढी आहे, चपाती आहे आणि रात्रीची पालक पनीर.
बघा, पालक पनीरची भाजी आहे आणि समोर टीव्ही चाललाय, पुष्पा पिक्चर लावलाय, पुष्पा. तर चला, आता वाजले 2. मी पण जेवतीये आणि नाश्ताच केला नव्हता. सगळ्यांनी टोस्ट खाल्ले एक एक. तर म्हटलं आता एक व्हिडिओ बनवा. दुपारची गुड आफ्टरनून. हे बघा तनिष्का. <laughs> आम्ही कुठे चाललो? आज आहे संडे, तर आम्ही चाललो फिरायला मित्रांनो. हा बघा, तनिष्का पण चालली आहे. हिमांशू नाही जाते, हिमांशू नाही म्हणतोय.
अभ्यास करायचा आहे.
तो का हिमांशू म्हणतो अभ्यास करायचा. आणि 2 सेकंड मला काय म्हटला, मम्मी 50% डाटा संपला तर मला बोलायचं नाही.
आता मोबाईल अभ्यास मोबाईलवरच आहे ना.
हो का? असं आहे का? तनुच्या पप्पांचं पण आवरलंय, माझं पण झालंय. म्हटलं जाऊन फिरून या. 2-3 वीक झाले, म्हणजे 2-3 आठवडे झाले आम्ही गेलोच नाही कुठेतरी फिरायला. तर तनूला म्हटली चल.
तू गप ना जरा, कशाला?
तनू नाही येते.
आज बघ कशी दिसते केस आपल्यावर.
छान दिसतीये. हा, तर चला तर मित्रांनो, आमची तनिष्काचे केस कापले आम्ही. थांब ना, केस कापले, छान दिसतीये.
पार्लरचे पैसे वाचवले.
हा. काय? असं राहू द्यायचं, छान वाटतंय. लय आगाऊ झाली, आपल्या मनासारखं तर करतच नाही. सगळं तिचं मनासारखं असतं, तिच्याच मनासारखं असतं. हे बघा, बघा फक्त हिच्या अंगात
किती मस्ती आहे.
तो का किती आगाऊपणा करते, लई त्रास देते, कितका त्रास देते. नाही म्हणते तर पाण्याची बाटली घ्यायची ना प्यायला.
तुलाच लागतं जास्त पाणी.
हा, आमच्या तनिष्काला पाणी लागतं. तर चला तर मित्रांनो, आम्ही निघालोय आता. कामं वगैरे सगळे आवरले, जेवण सुद्धा झालंय, घर वगैरे सगळं स्वच्छ केलंय. आता इथे भात हो हिमांशूनी केलंय. हिमांशूनी आमचं स्वयंपाक पाणी केलं. हिमांशूची मम्मी झोपली होती. हिमांशूची मम्मी काही करत नाहीये. हे बघा, हे बघा, आमचं घरातलं सगळं वातावरण बघा एकदम ओके झालंय. इथे भांडे घासले, आता दिवे वगैरे पण घासले. आता तिथून आले परत आपला हाय बाईच्या जन्माला काय असतं, जाऊन घरून फिरायला गेलो की काम करायचं, येताना सुद्धा काम करायचंय. तर बघा
घरी आल्यावर ग, येताना नाही.
हा, घरी आल्यावर सुद्धा. हे बघा, आमचा दिवा चालू आहे. देव वगैरे घासले, सगळं स्वच्छ केलं. आणि चला तर मित्रांनो.